महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
क्रमांक एकोणतीसमधून प्रचंड मतानं ताई त्रिवेदीताई निवडून आल्या, त्याबद्दल अध्यात्मनगर सर्व परिवारातर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन. हे कुटुंब गेल्या दहा वर्षापासून पायाला भिंगरी लावल्यासारखं सतत वार्डामध्ये फिरत आहे. आमच्या प्रत्येक हाकेला, प्रत्येक कामाला त्यांनी होला हो देऊन आम्हाला जे सहकार्य केलं त्याचा आज त्यांना फलित मिळालेलं आहे. परत मी एकदा त्यांना आमच्या अध्यात्मनगरवासियांतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अध्यात्मनगर वासियातर्फे अ, श्वेता त्रिवेदी ताईचा नगरसेवक झाल्याबद्दल अ, आभार आणि शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेलो आहोत. त्याच्यामागचं कारण असं आहे की श्वेताताईंनी मागच्या अनेक वर्षापासून आमच्या कॉलनीमध्ये जे प्रगती केलेली आहे किंवा आमच्या आमच्या कॉलनीचं जे डेव्हलपमेंट केलेली आहे, त्याच्या प्रत्येक क्षणाचे ते मानकरी आहेत. त्यांचा मान सन्मान आज वाढावा आणि आम्हाला आनंद आहे की ते आज नगरसेवक झाले. त्यामुळं त्यांचा आम्ही आज शुभेच्छा आणि धन्यवाद देण्यासाठी इथं जमा झालेलो आहोत. तर सिन्स धन्यवाद ताई, आणि असंच प्रगती करत राहा आणि आम्हाला आम- तुमच्यासोबत ठेवून आमच्या कॉलनीचे राहिलेल्या कामाचे पण प्रगती करत राहा आणि मदत करत राहा, कारण प्रत्येक घरामध्ये तुमचं नाव आहे. प्रत्येक घरामध्ये आपलं घर समजून तुम्ही जे मदत केलेली आहे, म्हणजे गणपतीपासून ते देवीपर्यंत जी काही मदत तुम्ही केलेली आहे, त्याच्यामुळं आज अध्यात्मनगर एकसंघ राहिलेला आहे. त्याच्यामध्ये दुफळी निर्माण झालेली नाही. आम्ही अनेक गावचे लोक एकत्र येऊन सुद्धा तुम्ही त्यांना सगळं एकत्र ठेवलेलं आहे, कारण ते तुमचं काम होतं आणि ते चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे तुम्ही. तर धन्यवाद. असंच तुम्ही प्रगती करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि येणाऱ्या काळात आम्हाला असंच तुम्ही मदत करत राहा.
हमें भारी से वोटों से जीत चुके हैं, इसका पहला श्रेय किसको देंगे आप?
इसका पहला श्रेय तो सबसे पहले हमारी मेहनत पे जाता है और दूसरा श्रेय जाता है हमने जो मेहनत करी उतना ही साथ सभी लोगों ने हमारा दिया।
क्या कहोगे और आपके जो काम है, अभी तक आप जन सेवा करते रहे हो, इसके आगे आप नगर सेवक वार्ड के प्रभाग के क्या काम करोगे प्रभाग के लिए अभी?
हाँ, काम तो ठीक है, काम तो होता रहेगा, वो तो भैया देख लेंगे काम, लेकिन मेरा काम ये है कि मतलब लोगों से जो संबंध मैंने जो बनाए यहाँ पर, जो एक घर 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 मतलब सबसे जो मेरी महिलाओं से जो कांटेक्ट है उसको मैं बरकरार रखना चाहूंगी और जिसको भी जो भी मदद लगती है मेरी उसके लिए हमेशा हाजिर रहूंगी।
और
बहुत समस्या है.
हाँ, पानी की समस्या है तो दो महीने में होने वाली है क्लियर. वो अपना जो पानी चेक हो चुका है, उसके बाद फिर पानी आने वाला है चौबीस तास सबके घर में.
आपका नाम बताइए.
मैं श्वेता सुमित त्रिवेदी, प्रभाग क्रमांक उनतीस की नगर सेविका. धन्यवाद.